श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात, राजा, वृंदावनम गोवर्धनम यमुना पुलिनानि च वीक्षासीदुत्तमा प्रीती राम माधवयोर्नृप. गोकुळामध्ये भगवंतावरती, गोकुळावरती येणाऱ्या अनेक संकटांमुळे गोकुळवासियांनी वृंदावनामध्ये राहायला जायचं ठरवलं. परीक्षिता, वृंदावन, गोवर्धन पर्वत आणि यमुना नदीचं विशाल वाळवंट हे पाहून भगवान गोपालकृष्ण आणि बलरामदादांना खूप आनंद झाला. दोघंही रामकृष्ण आपल्या बाललीलांनी आणि बोबड्या बोलाने व्रजवासियांना आनंद देत योग्य वेळी वासरं चारायला घेऊन जायला लागले. गवळ्यांच्या मुलांबरोबर खेळण्यासाठी निरनिराळे साहित्य घेऊन ते घराबाहेर पडू लागले आणि व्रजभूमीजवळच वासरांना चारू लागले. ते कधी बासरी वाजवत तर कधी गोफणीचे दगड फेकीत, काही वेळा आपल्या पायातले घुंगराच्या नादावर स्वतः नाचत तर कधी गाय बैलांचे सोंग घेऊन खेळत, कधी वळू बनून हंबरत, आपापसात लढत तर कधी पशुपक्ष्यांचे आवाज काढून सामान्य मुलांसारखे खेळत. एकदा कृष्ण आणि बलराम आपल्या मित्रांसोबत यमुना तटावर वासरं चारीत असताना त्यांना मारण्यासाठी एक दैत्य आला. या दैत्याने काय केलं माहिती राजा? तम वत्सरूपिणं वीक्ष्य वत्सयूथगतं हरिः दर्शयन् बलदेवाय शनैर्मुग्ध इवासदत. भगवान गोपाल कृष्णांनी पाहिलं की हा खोट्या वासराचं रूप घेऊन येतोय, वासरांच्या कळपात शिरलाय. त्यांनी बलराम दादाला दाखवलं आणि हळूहळू ते त्याच्यावर भाळल्यासारखे दाखवून त्याच्याजवळ पोहोचले. श्रीकृष्णांनी शेपटासह त्याचे मागचे दोन पाय पकडून त्याला आकाशात गर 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 फिरवलं आणि मेल्यानंतर कवठाच्या झाडावर दणकन आपटलं. त्याचे ते लांब रुंद दैत्य शरीर कवठाची कित्येक फळं पाडत स्वतः खाली पडले.
हे पाहून मुलांना मात्र आश्चर्य वाटलं. वा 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 वा, हे सगळेजण भगवंताची प्रशंसा करू लागले. देवसुद्धा आनंदाने पुष्पवर्षाव करू लागले. जे सर्व लोकांचे एकमेव रक्षक आहे तेच आता गुराखी बनले. तौ वत्सपालकौ भूत्वा सर्वलोकैकपालकौ सप्रातराशौ गोवत्सांश्चारयन्तौ विचेरतुः. भगवंत रक्षक बनले. आता पहाटे उठून न्याहारीचे पदार्थ घेऊन वासरांना चारीत वनात फिरायला लागले. धेनुकासुराला मारल्यानंतर सगळ्यांच्या मनामध्ये भगवंत आपलं रक्षण करता आहे या निश्चयाने आता सगळेच निश्चिंत झाले. एक दिवशी गवळ्यांची मुलं आपापल्या वासरांचे कळप घेऊन त्यांना पाणी पाजण्यासाठी नदीकाठी घेऊन गेले. त्यांनी अगोदर वासरांना पाणी पाजलं आणि नंतर ते स्वतः पाणी पिले. त्या मुलांनी तिथे एक प्रचंड प्राणी बसलेला पाहिला. तो जणू काही वज्राने तुटून पडलेल्या पर्वताचा तुकडाच वाटत होता. तो प्राणी म्हणजे सवै बको नाम महा नसुरो बकरूपधृक. तो बक नावाचा एक मोठा असुर होता, बकासूर होता. त्यांनी बगळ्याचं रूप घेतलं होतं. त्याची चोच अत्यंत तीक्ष्ण होती आणि तो अतिशय बलवान होता. त्यांनी एकदम झेप घेऊन भगवान गोपाल कृष्णांनाच गिळलं. कृष्णं महाबकग्रस्तं दृष्ट्वा रामादयोर्भकाः. जेव्हा बलराम दादांनी मुलांनी बगळ्यांनी भगवान गोपाल कृष्णाला गिळून टाकलेलं पाहिलं तेव्हा प्राण निघून गेल्यावर इंद्रियांची जशी अवस्था होती तशी त्यांची अवस्था झाली. अहो, पितामह ब्रह्मदेवाचा सुद्धा पिता असलेला तो गोपाल बालक जेव्हा बगळ्याच्या टाळूखाली पोहोचला तेव्हा तो आगीप्रमाणे त्याची टाळू जाळू लागला. म्हणून त्या दैत्यांनी श्रीकृष्णाला शरीरावर कोणत्याही प्रकारे इजा न करता लगेच बाहेर टाकलं आणि नंतर अतिशय क्रोधाने आपल्या कठोर चोचीने त्यांना मारण्यासाठी तो त्यांच्यावर तुटून पडला. कंसाचा मित्र बकासूर भक्तवत्सल श्रीकृष्णांवर झडप घालणार इतक्यात त्यांनी दोन्ही हातांनी त्याच्या दोन्ही चोची पकडल्या आणि मुलांच्या देखत गवताची काडी फाडावी तसं त्यांनी त्या बगळ्याला फाडायला सुरुवात केली. अहो, हे पाहून तर देवांना सुद्धा आनंद झाला. तेव्हा सर्व देव भगवान गोपाल कृष्णांवर नंदनवनातील मोगरा आदी फुलांचा वर्षाव करू लागले. तसंच नगारे, शंखर आदी वाजवून स्तोत्रांनी त्यांना प्रसन्न करू लागले. हे पाहून गवळ्यांची मुलं आश्चर्यचकित झाली. मुक्तं बकास्यादुपलभ्य बालका रामादयः प्राणमिवैन्द्रियो गणः स्थानागतन्तं परिरभ्य निर्वृताः प्रणीय वत्सान व्रजमेत्यजगुः. भगवान गोपाल कृष्ण बगळ्याच्या तोंडातून निघून आपल्याकडे आलेले पाहून बलराम आदी सगळ्यांना आनंद झाला. जणू प्राणाचा संचार झाल्याने इंद्रियात चैतन्य यावं त्याप्रमाणे सगळेजण आनंदित झाले. त्यांनी भगवान गोपाल कृष्णांना मिठ्या मारायला सुरुवात केली. नंतर आपापली वासरं वळवून सर्वजण व्रजामध्ये आले आणि तेथे त्यांनी घरच्या लोकांना सगळी घटना सांगितली. श्रुत्वा तद्विस्मिता गोपा गोप्यश्चातिप्रिया द्रुताः. ही सगळी कथा ऐकून गोप गोपी आश्चर्यचकित झाले. आपला कन्हैया जणू मृत्यूच्या जबड्यातूनच परत आला असं वाटून अतिशय उत्सुकता, प्रेम आणि आदराने ते भगवान गोपाल कृष्णांना अतृप्त नेत्रांनी निरखून पाहू लागले. ते आपापसात म्हणू लागले, अहो बतास्य बालस्य बहवो मृत्यवो भवन अप्यासिद्विप्रियन्तेषां कृतं पूर्वं यतो भयम. पहा ना, या बालकाला किती वेळा मृत्यूच्या मुखात जावं लागले, परंतु ज्यांनी याचं अनिष्ट करण्याचा प्रयत्न केला किंवा ज्यांची इच्छा याचं अनिष्ट व्हावं त्यांचंच अनिष्ट झालंय. कारण त्यांनी पहिल्यापासूनच दुसऱ्यांचं वाईट केलं होतं म्हणून त्यांचं वाईट झालं. एवढं सगळं होऊनही ते भयंकर असुर याचे काहीच वाकडे करू शकले नाही. याला मारण्याच्या उद्देशाने येतात, पण ज्योतीवर झडप घालणाऱ्या पतंगाप्रमाणे, ज्योतीवर झडप घालणाऱ्या माशीप्रमाणे ते स्वतःच नष्ट होतात. अहो ब्रह्मविदां वाचो नासत्या संति कर्हिचित गर्गो यदाह भगवान नन्वभावी तथैव तत्. ब्रह्मवेत्ता महात्म्यांची वचने खोटी कधी होणारच नाही, हेच खरे. पहा ना, महात्मा गर्गाचार्यांनी जे सांगितलं ते अगदी तंतोतंत सत्य होतंय. अशा प्रकारे नंद आदी गोपगण मोठ्या आनंदाने रामकृष्णांच्या संबंधी गोष्टी करत होते. ते त्यात इतके तन्मय होऊन जात की त्यांना संसारातल्या दुःखांचा विसर पडू लागला. ते एकमेकांना भगवंताच्या ह्या अलौकिक लीला वारंवार वारंवार सांगत. सगळ्यांना आश्चर्यच वाटायचं. एवं विहारैः कौमारैः कौमारं जहतुर्व्रजे नीलायनैः सेतुबंधैर्मर्कटोत्प्लवनादिभिः. अशा प्रकारे गोपालकृष्ण आणि बलराम दादा गवळ्यांच्या मुलांप्रमाणे कधी लपंडाव खेळत, कधी पूल बांधित, तर कधी वानरांप्रमाणे उड्या मारीत. अशा प्रकारे बालोचित खेळ खेळून त्या दोघांनी व्रजामध्ये आपली बाल्यावस्था व्यतीत केली. शुकाचार्य म्हणतात, राजा, एके दिवशी नंदनंदनाने वनातच भोजन करण्याचा विचार केला. सकाळी उठून तुतारीच्या मधुर आवाजाने बरोबरीच्या गवळ्यांच्या मुलांना जागवलं आणि वासरांना पुढे करून तो व्रजमंडलातून बाहेर पडला. त्याच्याबरोबर त्याच्यावर प्रेम करणारी हजारो मुलं सुंदर शिंकी, वेताच्या काठ्या, तुताऱ्या, बासऱ्या घेऊन तसंच आपली हजारो वासरं बरोबर घेऊन मोठ्या आनंदाने घरातून बाहेर पडली. भगवान गोपालकृष्णाच्या असंख्य वासरांमध्ये आपापली वासरं मिसळून त्यांना चारीत ठिकठिकाणी बाललीला करीत ते सगळे पुढे पुढे चालू लागले. त्या मुलांनी जरी काचा, गुंजा, रत्न आणि सोन्यांचे दागिने अंगावर घातले होते तरीसुद्धा त्यांनी वृंदावनातील फळं, पालवी, रंगीबेरंगी फुलं, मोरपंख तसंच गेरूसारख्या रंगीत मातीनेही स्वतःला सजवलं होतं. अहो, रस्त्याने चालता चालता सुद्धा ते खेळ खेळत होते. कोणी एखाद्याचं शिंक चोरून घेई, कोणी कोणाची काठी घेई, कोणी बासरी घेई. जेव्हा त्याच्या मालकाला हे कळे तेव्हा ते घेणारा दुसऱ्याकडे लांब फेकत असे, दुसऱ्या तिसऱ्याकडे आणि तिसरा चौथ्याकडे फेकत असे. नंतर ते एकमेकांमध्ये हसत ज्याचे त्याला पुन्हा वापस देई. भगवान गोपाल कृष्ण जर वनाची शोभा पाहत थोडे पुढे निघून गेले तर यांच्यामध्ये तो बघायचा अगोदर मी त्याला शिवणार, तो म्हणायचा नाही नाही आधी मी त्याला शिवणार, असं म्हणून ते एकमेकांमध्ये स्पर्धा करत होते. त्यांच्याकडे पळत जात होते आणि त्यांना शिवून आनंद व्यक्त करत होते. कोणी बासरी वाजवत तर कोणी शिंगे फुकीत, कोणी कोणी भ्रमरांच्या बरोबर गुणगुणत तर कोणी कोकिळांसारखे कुहू कुहू करीत जायचे. काही मुलं आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या सावलीबरोबर धावत तर काही जण हंसांच्या बरोबर त्यांच्यासारख्या सुंदर गतीने चालत. काही जण बगळ्यांच्या जवळ त्यांच्यासारखे डोळे मिटून बसत तर काही जण मोरांना नाचताना पाहून त्यांच्यासारखे नाचत. काही जण तर वानरांचं शेपूट धरून त्यांना ओढत तर दुसरे त्यांच्या बरोबरीने झाडांवर चढत. काही जण त्यांच्यासारख्या माकडचेष्टा करीत तर दुसरे काही त्यांच्या बरोबरीने एका डहाळीवरून दुसऱ्या डहाळीवर उड्या मारीत. काही मुलं नदीच्या प्रवाहामध्ये बेडकांबरोबर पोहत त्यांना मागे टाकून पुढे जात. कोणी पाण्यात आपली प्रतिबिंब पाहून त्यांना हसत तर काही जण आपल्या आवाजाच्या प्रतिध्वनीला नाव ठेवत. भगवान गोपाल कृष्ण ज्ञानी संतांच्यासाठी ब्रह्मानंदाचा मूर्तिमंत अनुभव आहेत. दास्य करणाऱ्या भक्तांचे ते आराध्य दैवत आहेत. तर राजा, मायेने मोहित झालेल्या लोकांच्या दृष्टीने मनुष्य आणि बालक आहेत.
त्याच भगवंताच्या बरोबर ते पुण्यात्मे बालक अनेक प्रकारे खेळ खेळत होते. प्रत्येकाला भगवंत आपापल्या दृष्टीने दिसतोय. भगवंत जो ज्याचा भाव जसा आहे त्याला त्या त्याप्रमाणे आनंद देत होते. पुष्कळ जन्मश्रम करूनही जितेंद्रिय योग्यांनाही ज्यांच्या चरणकमलांची धूळ मिळणंही शक्य नाही, तेच भगवान व्रजवासी गवळ्यांना आपण होऊन दर्शन देत होते. त्यांच्या भाग्याचा महिमा किती वर्णन करावा राजा, की ज्यांना भगवंतांनी स्वतः दर्शन दिलं, भगवंत स्वतः त्यांच्याबरोबर खेळले, भगवंताच्या अलौकिक सहवासाने सगळं गोकुळ भुलून गेलं. राजा, खरं म्हणजे याला भाग्य लागतं. भाग्यम फलती सर्वत्रम, ह्या गोष्टी भाग्याने मिळतात. म्हणून तर राजा तुला एक सांगू का, भगवंतांनी सांगताना सांगितलंय की मी कुठे राहतो. देवर्षी नारदांना जेव्हा प्रश्न पडला होता तेव्हा भगवान म्हणाले, नारदा, नाहं वसामि वैकुंठे, मी वैकुंठात नाही, योगिनाम हृदयैरवो, योग्यांच्या हृदयात नाही, मद्भक्ता यत्र गायंती, माझे भक्त मला जिथे आवाज देतात नारदा, प्रेमाने आवाज देतात, प्रेमाने माझं नाम घेतात, जिथे जिथे माझे भक्त नामसंकीर्तन करतात नारदा, तत्र तिष्ठामि नारद, त्या ठिकाणी मी वास करतो, त्या ठिकाणी मी राहतो. आणि हा आनंद आज सगळे गोकुळवासीय घेतायत. किती भाग्य त्यांचं की जो आनंद योग्यांना सुद्धा मिळाला नाही. म्हणून तर असं म्हटलंय ना, वेदांनाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. यांनी तो आनंद गोकुळामध्ये दिला, तोच आनंद अयोध्यावासियांना दिला, तोच आनंद कलियुगामध्ये हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखितो, हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजींचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, पंढरीचा. भगवंतांनी अनेकांना जो आनंद दिला ना राजा, तो आनंद शब्दामध्ये वर्णन करता येत नाही रे राजा. राजा, भगवंतांनी अशा प्रकारे आणखीन आनंद या गोपगोपींना दिला. तो कशा प्रकारे उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.